सांगलीच्या पूरपट्ट्यावर लष्कराचा वॉच, लष्करी जवानांकडून कृष्णा नदीची पाहणी, महापालिकेकडून उपस्थित भागातील नागरिकांचं स्थलांतर. सांगलीत आज लष्कराच्या दोन तुकड्या दाखल झाल्या आहेत. लष्कराच्या तुकड्यांनी सकाळपासून कृष्णा पात्रात बोटीतून फेरफटका मारीत पुराच्या परिस्थितीचा अंदाज घेतला आणि याचबरोबर पाणी वाढल्यास कोणत्या भागातील लोकांना हलवायचं याबाबतचं नियोजन सुद्धा लष्कराच्या जवानांनी केलंय. महापालिका आणि पोलिसांच्या मदतीनं आता लष्कराचा सांगलीच्या पूर परिस्थितीवर वॉच राहणार आहे. पुढील आदेश येईपर्यंत लष्कराचे जवान सांगलीत असणार आहेत. दरम्यान पाणीपातळी 45 फुटांपर्यंत गृहीत धरीत महापालिका प्रशासनाने नागरिकांना स्थलांतरित करण्याबाबत नियोजन केलं आहे.
SANGLI महानगरपालिका हद्दीमध्ये आयर्विन ब्रिजची पातळी आज सकाळी इशारा पातळीपर्यंत म्हणजे 40 फुटापर्यंत वाटचाल करत आहे आणि धोका पातळी ही 45 फुटाची आहे. अजून 5 फूट याच्यामध्ये फरक आहे. तरीसुद्धा पुढील 24 तासामध्ये ही पाण्याची पातळी आणखी 2 ते 3 फूट जाण्याची शक्यता आहे. त्याचा संभाव्य धोका लक्षात घेता मागील 2 दिवसापासून त्या 45 फुटापर्यंत नागरिकांना आवाहन करून तयार राहण्यासाठी सूचना महानगरपालिका प्रशासनानं दिलेल्या आहेत. जसजशी पाण्याची पातळी वाढत जाईल, पावसाचा जोर कमी अधिक होईल, त्याप्रमाणे जो काही प्रशासनाच्या वतीनं अलर्ट मिळतात त्यानुसार सर्व नागरिकांच्यापर्यंत महानगरपालिका यंत्रणा पोहोचून नागरिकांना स्थलांतरित करण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात आली आहे. या ठिकाणी आज इंडियन आर्मीच्या माध्यमातून 120 जवान आणि अधिकाऱ्यांची तुकडीसुद्धा या ठिकाणी आलेली आहे. महानगरपालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि इंडियन आर्मी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज सराव चालू करण्यात आलेला आहे. त्यानंतर यांचे पुढील 3 दिवसाचं नियोजन होणार आहे. महानगरपालिकेच्या वतीनं एकूण 36 निवारा केंद्र तयार करण्यात आलेले आहेत. 4 मंगल कार्यालयसुद्धा काल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी अधिकृत करून दिलेले आहेत. त्यामुळं संभाव्य पाणी पातळी लक्षात घेता सर्व नागरिकांचं स्थलांतर करण्यासंदर्भात त्या ठिकाणी जेवण खाणं असेल, सर्व सोयीसुविधा करण्यासंदर्भात महानगरपालिका प्रशासनाची तयारी पूर्ण झालेली आहे. आणि नागरिकांना आव्हान आहे की घाबरून न जाता प्रशासनाकडून मिळणाऱ्या वेळोवेळच्या अलर्टनुसार, सूचनानुसार स्थलांतरित होण्यासाठी सज्ज राहायचं आहे आणि कुणीही घाबरून जायची गरज नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.